गेल्या एक महिन्यांपासून इगतपुरी शहरात विजेचा लपंडाव सुरू आहे. महावितरण कार्यालय गाठत अधिकाऱ्यांना धारेवर धरत जाब विचारण्यात आला. वारंवार वीज जाण्यानं अनेकांची घरगुती उपकरणंही खराब झाली. वारंवार वीज जाऊनही बिलं मात्र मोठ्या प्रमाणात येत आहे. दुरुस्तीसाठी सामुग्रीच नसल्याचं समोर आलंय. काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना साधी सुरक्षा किटही उपलब्ध करून देण्यात आली नाहीये. कर्मचारी तसंच अधिकारी यांनी सहभागातून ही सुरक्षा उपकरणं आणली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांची सुरक्षा ही वाऱ्यावरच असल्याचं दिसून येत आहे. यावेळी आंदोलक योगेश चांदवडकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
मला एक सांगा, इगतपुरीवाले जेवढे लोक आहेत, हे मेंटेनन्स तुमचं बरोबर आहे नाही? आता हे लाईट बिल भरणार का नाही भरणार? तुम्ही तेवढं तेवढं सांगून द्या का तीनशे साठ रुपये सोडून मग आम्ही पुढचं लाईट बिल भरतो.
नाही साहेब, बरं का, गायकवाड नगरचा मी सांगतो साहेब, गायकवाड नगरमध्ये ना जून महिन्यातलं बिल भरणार नाही. गायकवाड नगरमध्ये ना सर, गायकवाड नगरला जितका त्रास आहे ना तितकं कोणालाच नाही. ठीक आहे, स्लम एरिया आहे, झोपडपट्टी आहे, म्हणजे सगळं आमच्यावरच का हो?
हे माणूस राहतो ना.
तीस तीस आहे तीस.
आज दिनांक तीस जून रोजी आम्ही सर्व इगतपुरीकर, इगतपुरीवासी आज अ, खूप मोठ्या प्रमाणात, खूप मोठ्या संख्येने इगतपुरी एम एस सी बीच्या ऑफिसला आज जमलेलो आहोत. कारण की गेल्या दीड दोन महिन्यापासून इगतपुरीत विजेचा लपंडाव चालू आहे आणि थोडासा पाऊस पडला का वीज जाते, थोडीशी हवा आली का वीज जाते. अक्षरशः लोक वैतागले आहे. याचा परिणाम हॉस्पिटलवर होतो आहे, लोकांच्या धंद्यावर होतो आहे. परत त्याचप्रमाणे जे आमचे तहसील आहेत, इगतपुरीचं तहसील ऑफिस असेल, पोलीस स्टेशन असेल किंवा जे लोकांना कागदपत्र काढायचे असतात किंवा ज्या लोकांचे धंदे जे लाईटवर अ, चालू असतात त्यांना सगळ्यांना या गोष्टीचं खूप नुकसान झालेलं आहे. बऱ्याच लोकांचे टी व्ही घरात उडाले, बऱ्याच लोकांचे ए सी उडाले. म्हणजे काय होतं आहे की या एम एस सी बीमुळं आम्हाला एकदम इगतपुरीकरांना आर्थिक झळसुद्धा बसायला लागली आहे. शेवटी आज सगळ्यांचा आक्रोश एकदम वाढत वाढत गेला. रोज त्यांचे आश्वासनं येतात, आज हे झालं ते झालं, आम्ही आज करतो उद्या करतो, काही त्याचा फरक पडला नाही. शेवटी आज दिनांक तीस रोजी आम्ही सगळे इगतपुरी इथल्या एम एस सी बी ऑफिसला जमलेलो आहे व शेवटचा त्यांना इशारा दिलेला आहे की जर कधी तुम्ही पंधरा दिवसात आम्हाला ह्या लाईटीच्या याच्यापासून मोकळं केलं नाही तर आम्ही तुमच्या एम एस सी बी ऑफिसला टाळं ठोकण्यात येईल.
आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, इगतपुरी.